खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आहे, खूप चांगल्या पद्धतीने प्रचार देखील सुरू आहे. आपली जी फॉर्म भरायची राहिली होती त्यातून आपण सर्वांना लक्षात आलंच असेल की प्रचाराची नेमकी काय पद्धतीची परिस्थिती आहे आणि कसं आहे. अं, कदाचित मला जे सर्व रिपोर्टर्सकडनं सांगण्यात आलं की बाबा कुठेतरी इतके सारे उमेदवार आहेत पुण्यामध्ये, पण असा जल्लोष जयघोष कोणत्याही प्रकारे कुठेही झाले नाही जो खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये झाला. तर येणाऱ्या काळामध्ये अशा चांगल्या पद्धतीने आपण काम करत राहणार आहोत. प्रचाराचा रिस्पॉन्स खूप जास्त चांगला आहे, बराचसा भाग आपण कव्हर केलेला आहे. आपण ठिकठिकाणी अनेक टीम्स आपण डिवाइड करून आपण प्रत्येक भाग कव्हर करायचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि जवळपास आपला ऐंशी ते नव्वद टक्के मतदारसंघ या ठिकाणी कव्हर झालेला आहे. अं, साधारण तेरा तारखेला म्हणजे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला आपल्या या ठिकाणी आपली सभा, जाहीर सभा जी आहे राजसाहेबांची ती होणार आहे. अं, अनेक पदाधिकारी, सर्व मोठे नेते पक्षातील अनेक घटक त्या ठिकाणी उपस्थित असतील. अं, आता जर असं डिवायडेशन करायचं झालं तर we are basically reach as I said की आम्ही साधारण ऐंशी नव्वद टक्के भागा कव्हर केलेला आहे. बऱ्याचशा ठिकाणी अजून जायचं बाकी आहे. तर येणाऱ्या काही अ, आठ नऊ दिवसामध्ये जितका टाइम आम्हाला भेटेल तितक्या आम्ही दिवसामध्ये अ, संपूर्ण मतदारसंघ कव्हर करू अशी आशा आहे. आता सेलिब्रिटीज टू बी ऑनेस्ट असं अजून आता तरी कोणाचा सक्रिय सहभाग त्या ठिकाणी नाहीये, पण अनेकशे आता आपलं जे काही अ, चित्रपटाचं आपली जी सेना आहे त्यांच्या मार्फत, त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सेलिब्रिटीज येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जॉईन करणार आहेत. Basically start at six o'clock, जे आपल्या साधारण ग्रामीण भागामधल्या काकड आरत्या आता सध्या सुरू आहे. तर प्रत्येक ग्रामीण भागात एका एका ठिकाणी जाऊन आपण रोज एक काकड आरती कव्हर करायचं we try. त्यानंतर साधारण नाश्ता वगैरे तिथेच मंदिरामध्ये होतो, जे सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित होतात त्यांच्यासोबत नाश्ता केला जातो. त्यानंतर जो दिनचर्या आपल्या तिथनं खरी सुरुवात होते प्रचाराची. म्हणजे काही महत्वाकांक्षी गाठीभेटी असतील सकाळच्या सत्रामध्ये उरकल्या जातात. त्यानंतर दहा साधारण दहा अकरा वाजता आताच्या टाइमला आपण पदयात्रा सुरू करतो. त्या पदयात्रेचं अं, औचित्य साधून आपण ज्या ज्या ठिकाणी आहोत तिथल्या महत्वाकांक्षी गाठीभेटी करता करता आपण ती पदयात्रा पार पाडतो.
हो, मयुरेश वांजळेंची स्वतःची स्टाईल आहे, त्या स्टाईलनी कसं प्रचार चाललाय?
साईलने एकदम जोरदार प्रचार चालू आहे, जसं तुम्ही बघत आहातच.
त्यांना
मयुरेश दादाला खूप रिस्पॉन्स आहे. त्याच्या वडिलांनी केलेली कामं, त्याच्या बहिणीने केलेलं काम, त्याच्या मम्मीने केलेलं काम किंवा त्याची बहीण एक सरपंच पण होती, त्यामुळे सगळ्या बाजूने आम्हाला अं, खूप रिस्पॉन्स भारी आहे. त्याच्यात पक्षाचाही सपोर्ट आहे, त्यामुळे आम्हाला खूप च- जास्त भारी वाटतंय की आम्हाला खूप चान्सेस आहेत.
किती मताधिक्य मिळेल असं वाटतंय?
आम्हाला मताधिक्याचं आत्ता असं दिसणार नाही, पण वातावरण एवढं छान आहे की आमच्या पूर्ण साईडनी खूप छान वातावरण आहे.
का कसं आहे, अं, रमेश भाऊ ज्या वेळेस पंचायत समितीला निवडून आले त्याच्यानंतर त्यांनी जी कार्यपद्धती चालू केली, त्यांना रामकृष्ण मोरेंचा पाठिंबा होता आणि त्यांचे गुरुच होते ते. त्यांच्याप्रमाणे त्यांनी जी कामं केली त्यांच्या सान्निध्यात असताना, तिथून पुढं मग त्यांनी तिकीट आमदारकीला जी निवडणूक लढवली ते राजसाहेब ठाकरेंच्या बरोबर, त्यांच्यामुळं त्यांनी कामं करण्याची जी त्यांची शैली आहे वेगळीच. ते तळागाळातल्या कामगारापर्यंत माणसापर्यंत जाऊन किंवा हे आपले मजूर असतात त्यांच्याकडे जाऊन त्यांची तळागाळातली कामं केली, त्याच्यामुळे त्यांची प्रसिद्धी वाढली की त्यांना आता लोक इतके भावूक होत आहेत की आणि त्यांमध्ये हरिद्वार काशी यात्रा घडवल्या लोकांना, त्याच्यामुळे लोक इतके भावूक झालेले आहेत की ते म्हटले होते की भाऊ असते तर आता भरपूर काही झालं असतं, पण आता मयूरदादाच्या
समाजामध्ये कोणत्या कोणत्या घटकाचा जास्त पाठिंबा आहे?
आता सर्वांचाच पाठिंबा आहे त्यांना, असं पक्षाचा विषय असा काही नव्हता, पण अजय राज ठाकरे साहेबांच्या पक्षामुळे त्यांना मिळाली थोडी पॉवर आणि पूर्वी त्यांचा तोच पक्ष होता, त्यामुळे लोकांना त्याचं लाभ मिळेल एक प्रकारची, म्हणजे भावना भावनाचा पण लाभ मिळेल असा आमचा अंदाज.
काय वाटतं तुम्हाला किती जिंकून येतील?
जिंकूनचे चेंजेस आहेत ना, कारण की आम्ही पाहतोय ज्यावेळेस तुम्ही आता शूटिंग करून घेताय त्यावेळेस लोक इतकी भावूक झालेली आहेत की ते भाऊंची आठवण काढतातच, त्या रूपाने आम्हाला त्यांचा मुलगा मिळालाय, त्या दृष्टीने आम्ही काम करू शकतो.
भाऊंची एखादी आठवण आहे का?
भाऊंच्या आठवणी आहेत, कारण की ते तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचतात, ह्याच त्यांच्या चांगल्या आठवणी आहेत.